कल्याण पूर्वेतील चेतना स्कूलमध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, युवा सेना व मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, हृदयरोग, शुगर, ई सी जी, मधुमेह, हाड्यांचे विकार, पोट विकार, डोळे आदींची तपासणी करण्यात आली व नागरिकांना मोफत औषधेही देण्यात आल्या. तसेच मोतीबिंदूचा त्रास असलेल्या नागरिकांना मोफत शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे अनिश वर्गीस यांनी सांगितले. चेतना पाईपलाईन, चक्कीनाका येथील शेकडो नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराच्या आयोजनासाठी युवा सेनेचे विधानसभा उपाध्यक्ष अनिश वर्गीस, चंद्रसेन सोनवळे, युवा सेना विभाग अध्यक्ष ऋषिकेश गुप्ता, युवा सेना विभाग समन्वय अक्षय शिर्के यांच्यासह अनिकेत काळे, श्रवण पाटील, प्रियांशू सिंग, रुपेश कडू, निखिल गाडवे, आदित्य गुप्ता, आकाश गोरडे, भगवान पाटील, कुणाल चिकनकर, सूरज विश्वकर्मा, रौनक दुबे, अंकित यादव, कृष्ण यादव, राम यादव, जमशेद अन्सारी आदींनी विशेष मेहनत घेतली.
आताच पावसाळा चालू आहे आणि या पावसाळ्यामध्ये अनेक आजार, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, निमोनिया असे आजार पसर पसरत आहेत. त्याच त्यालाच गृहीत धरून युवा सेनाचे पदाधिकारी अनिश वर्गीस आणि त्याच्या सगळ्या ग्रुपने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून या आरोग्य शिबिराचं या आयोजन केलेलं आहे आणि अनेक रुग्णांनी या ठिकाणी ई सी जी मोफत आहे, इतर जे काही आजार आहेत त्यांच्या गोळ्या, औषधं सगळे मोफत आहे. त्यामुळे अनेक रुग्णांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घेतलेला आहे. इथल्या परिसरातल्या सगळ्या नागरिकांनी या पावसाळ्या दिनी सतर्क राहण्याची गरज आहे. पाणी उकळून प्या आणि आरोग्याची काळजी घ्या, एवढंच या ठिकाणी म्हणणं आहे.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्य मदत कक्ष, मातोश्री गुंजाई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिर ठेवण्यात आले आहे. शिबिराच्या चाचण्या, ब्लड प्रेशर तपासणी, हृदयरोग तपासणी, जनरल तपासणी, शुगर तपासणी, ई सी जी तपासणी, मधुमेह तपासणी, डोळे तपासणी, मोफत औषध दिले जातील. कॅन्सर तपासणी, हाडांचे विकार आणि आलेले मान्यवरांचा मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो आणि आमचे एव्ही ग्रुपचे आभार आणि आमचे महेश दा महेश दादांचा मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांचा पण आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.